एकदा असंच झालं, गरुडाला अहंकार आला आणि गरुड म्हणाला, कुणी जरी या पृथ्वीत मृत्यू लोकातला वरती गेला तरी मी माझ्या कुटुंबातील एकही व्यक्ती स्वर्गामध्ये जाऊ देणार नाही. आणि गर्व काही चांगला नसतो. मग गरुडाची आई एके दिवशी आजारी पडली. इथं कोणच राहायला आलं नाही, यासाठी दृष्टांत सांगतोय. गरुडाची आई आजारी पडली. आजारी पडल्यानंतर गरुडाने काय करायला पाहिजे? आई व्यवस्थित दवाखान्यात नेली, आई व्यवस्थित झाली सुद्धा. मग एके दिवशी पक्ष्यांचं संमेलन भरलं. पक्ष्यांचं म्हणजे आताच्या या पक्ष्यांचं नाही, या पक्ष्यांचं संमेलन भरलं आणि त्या संमेलनाला गरुड निघाला. गरुड निघाल्यानंतर आई म्हणते, अरे गरुडा कुठं निघालाय? काय नाही, इम्पेरियल हॉलमध्ये आमचं संमेलन आहे, त्या ठिकाणी आम्ही निघालोय. अरे राजा, मला तुझ्या बरोबर यायचंय. अगं आई, तिथं तुझं काय काम आहे? पण गरुड हा आईचं ऐकणारा होता. आईनं सांगितलं, तू काय जरी म्हटला तरी मला तुझ्या बरोबर यायचंय. शेवटी ना विलाजास्तव गरुड घेऊन गेला. पण त्या ठिकाणी बोर्ड लावला होता, हॉलमध्ये महिलांना प्रवेश नाही. आई म्हणली, राजा असू दे, तू आत जाऊन बस, मी आपल्या बाहेर तुझी वाट बघत थांबते. गरुड आत जाऊन बसला आणि आत जाऊन बसल्यानंतर प्रत्येक पाहुणे मंडळी यायला लागली. एवढ्यामध्ये त्या ठिकाणी यम सुद्धा आला. यम येता येता गरुडाच्या आईकडे यमानं बघितलं आणि गरुड गालातली गालात हसला. यम हसल्याबरोबर आईला प्रश्न पडला, आपल्याकडे यम बघून हसलाय म्हणजे आपला बहुतेक कार्यक्रम संपलाय. यम आत गेल्याबरोबर नंतर कोण पाहुणे मंडळी आल्यानंतर त्याच्याजवळ निरोप दिला, गरुडानं सांग, गरुडाला सांग तुझ्या आईनं तुला बाहेर बोलवले म्हणून. गरुड बाहेर आला. गरुड म्हणला, का आई, कशासाठी मला बोलवलं? काय नाही रे, आताच यम माझ्याकडे बघत बघत हसत हसत आत गेला. गरुड म्हणतो, कोण यमड्या? यमड्या फिमड्या काय म्हणू नको. जो यम या मृत्यू लोकातील प्रत्येक व्यक्तीला घेऊन जातो तो यम माझ्याकडे बघून हसला म्हणजे माझा कार्यक्रम झाला. अगं तू आई कोणाची? तू आई या गरुडाची, तू चिंता अजिबात करू नको. मग गरुडानं तुला इथं बघितले, यमानं तुला इथं बघितले. गरुडानं आपल्या आईला खांद्यावरती घेतलं आणि हिमालय पर्वतामध्ये नेलं आणि हिमालय पर्वताच्या त्या ठिकाणी गुहेमध्ये आईला ठेवलं आणि गुहेला शीळ लावली आणि आईला सांगितलं, आता यम तुला न्यायला येईल का? तुला यमानं तिथं बघितलंय, आता यम इथं येईल का? आणि मग आईला तिथं ठेवून यम इकडं आला आणि यम यम आल्याबरोबर, गरुड इकडं आल्याबरोबर त्या ठिकाणी यमाची गाठ पडली. यमाच्या गचुऱ्याला धरलं गरुडानं. का रे, माझ्या आईकडे बघून हसतोस? माझ्या आईला न्यायला आलाय. यम म्हणला का, तू मोठ्याच्या नादी लागला म्हणून कोणाची पण काय गचुरी धरू नकोस, असं येडेवणी करू नको. तू देवाचं वाहन आहे म्हणून माझं गचूर धरतो का? अरे मग तू माझ्या आईकडे बघून का हसलास? त्यावेळी यमानं सांगितलं, तुझी आई आज संध्याकाळी मरणार होती, मला तिला घेऊन जायचं होतं, पण मला प्रश्न पडला, तुझी आई इथं आहे आणि तिचं मरण मात्र हिमालयामध्ये आहे, मग तिथं मी नेणार कसं? तर माझं काम तूच केलं, तुझ्या आईला त्या ठिकाणी तू घेऊन गेला हिमालयामध्ये आणि तुझ्या आईचा प्राण मी घेऊन गेलो सुद्धा, म्हणजे माझी आई गेली. अरे जाऊन बघ, जाऊन बघ म्हटल्यानंतर जाऊन बघितलं तर म्हातारी. म्हणून येत नाही उरो आल्या अवतार, एरते पामर जीव किती. विठ्ठल.